नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला ना.
हा सर, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे महाराष्ट्रात जोरदार पाऊस होत आहे आणि अनेक भाग त्याने आता कव्हर केलेले आहे. आता म्हणजे यामध्ये शेतकऱ्यांना म्हणजे एक आनंद झालेला आहे सर.
हो.
तर नक्कीच सर, आता शेतकऱ्यांना काय अंदाज द्याल?
हॅलो.
हॅलो सर, शेतकऱ्यांना काय अंदाज द्याल म्हटलं आता?
आज आहे 26 जून, आणखीन 27, आणखीन पाऊस आहे. उद्या पण
हा सर. हॅलो.
होणार आहे. पुढं पुढं सरकणार आहे. म्हणजे हे पाऊस ना आता सध्या चालू आहे ना, बुलढाणा जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, अकोला जिल्हा, तर ते आता पुन्हा परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, तसंच सोलापूर जिल्ह्याकडे जाणार आहे. पुन्हा त्याच्यानंतर इकडे नगर जिल्ह्याकडे जाणार आहे.
हा सर.
असा पुढं पुढं सरळ आटपाडी सांगलीकडे जाणार आहे पुन्हा.
हा सर, हा जो पाऊस आहे सर तो आता 27 जून म्हणजे आपलं 1 जुलै पर्यंत हा पाऊस चालणार आहे.
हो.
हा म्हणजे भाग बदलत हा पाऊस पडणार आहे.
1 तारखेपर्यंत भाग बदलत आहे. आजचा मत हे दोन, आज आणि उद्याचा मत थोडा सर्वदूर रिमझिम, पण कुठं कुठं जोरात बी पडणार आहे, पण सर्वदूर आहे. हे मी जितके जिल्हे सांगितले का?
हा सर. हा नक्कीच सर, आपल्या सगळ्या विभागावाईज अंदाज द्या. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश.
जिल्ह्याचे नाव सांगितलं तुम्हाला, सांगितलं ना.
हा नक्कीच. शेतकऱ्या
अकोला, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, त्याच्यानंतर जालना, संभाजीनगर, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, इकडं संभाजीनगर, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा, आणि तसं तिकडं सांगलीकडे जाणार आहे, आटपाडी सांगली तिकडं.
हा. हा सर. नक्कीच शेतकऱ्यांना या पावसामुळे खूप फायदा झालेला आहे सर. आणि देखील सांगितलं की आता एकदम चांगल्या पावसाला सुरुवात होणार आहे.
हो,
आपण मागील कालच रेकॉर्डिंग घेतलेली सर, त्या रेकॉर्डिंगला.
मी म्हणलो होतो ना सगळीकडे चांगला पाऊस पडणार आहे.
हा सर, आता शेतकरी आता आनंदित झालेले आहे. शेतकऱ्यांना काय मेसेज द्याल मग आता यामध्ये की?
शेतकऱ्यांना म्हणा आता तुम्ही तुमचं पेरणीचं नियोजन करा.
हा सर.
पुन्हा
हा सर, जो आता 1 जुलै पर्यंत हा पाऊस चालूच राहणार आहे भाग बदलत बदलत, आणि जे आजचा आणि उद्याचा जोर जो आहे तो जास्त राहणार आहे.
तो आज उद्या जरा.
हा सर, नक्कीच सर. आपण देखील काल सोयाबीनची पेरणी केली, आपल्याला देखील माहित होतं की आता पाऊस येणार आहे म्हणून तुमचा मी व्हिडिओ बघितला मी तो.